ती खाली नेल्या नंतर भाकरी दाखव.
हे बघा, हे कलेजी पोटा आहे, हे भात आहे इथे राईस, आणि हे जे आहे ते चिकन ग्रेव्ही आहे, ही चिकनची ग्रेव्ही.
राईस आहे.
हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे कोलबी आणि घोसाळ्याची भाजी केलेली आहे सकाळी भाच्याच्या डब्याला केलेली सुकी भाजी, आणि म्हणजे ओली, हा ओली कोलबी आणि घोसाळ्या त्याची भाजी आहे.
हा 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 हा.
हे बघा, हे बघा इथे ह्या तांदळाच्या भाकरी आहेत बरं का.
बाजूला व्हा. सलाड दाखव, सलाड दाखव ना.
हे सलाड आहे त्याच्यासोबत.
हे कोलबीचं, याच्या कोलबीचं दाखव. कोलबी
आता आम्ही जेवायला बसत आहोत. तुम्ही पण या जेवायला. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे दाखवलेला आहे की काय होता तो जेवणाचा बेत. तर अशा प्रकारे जेवणाचा बेत आमचा झालेला आहे. आता आम्ही जेवायला बसतोय, तर तुम्ही पण या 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 सगळ्यांनी जेवायला.
सगळ्यांनी जेवायला या.
आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला एक कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. हे बघा जेवण रेडी आहे.
हा
हे बघा इथे चिकनचं कालवण घेतलेलं आहे, इथे घेतलेलं आहे मी चिकन ग्रेव्ही, इथे आहे तांदळाची भाकरी, भात, आणि हे जे आहे ते कलेजी पोटा आहे जो माझ्या भाचीनी माझ्यासाठी खास बनवलेला आहे.
हा लागलं बघ.
आणि इथे सलाड आहे, काकडी, लिंबू, कांदा, आणि हे ते कोलबी आहे, कोलबी आणि घोसाळ्याची भाजी. तर असा आहे आजचा जेवणाचा बेत आमचा, जो बहिणीने केलेला आहे, बहिणीने आणि भाचीने केलेला आहे. कलेजी पोटा जो बनवलेला आहे ना भाचीनी, तो एवढा सुंदर झालेला आहे.
हिरव्या मसाल्या, सांग, हिरव्या मसाल्यामध्ये.
हिरव्या मसाल्यामध्ये केलाय. तुम्हाला जे मी सांगितलेलं बघा, प्रांजल मला बोलतो की तू हिरवं चिकन कर, हिरवं चिकन कर, तर ते हिरवं चिकन आहे ना, हे माझ्या ह्या बहिणीकडनंच मी शिकलेली आहे, जे प्रांजलला आवडतं मी केलेलं.
हा, हिरव्या मसाल्यामध्ये, ग्रीन मसाल्यामध्ये.
तर तसंच हे कलेजी पोटा सुद्धा एकदम सुंदर झालेला आहे, हिरव्या वाटणामध्ये केलेला आहे भाचीनी माझ्या. एक लाईक नक्की करा.